नमस्कार मित्रांनो, प्रेम सगळ्यांना होत असतं, पण मित्रांनो तुम्हाला तुमच्यावरती कधी कोणी स्त्री प्रेम करते का? मित्रांनो, करत देखील असेल किंवा तुम्ही देखील कोणावरती तरी प्रेम नक्कीच करत असता. आयुष्यात प्रत्येकाच्या कोणी ना कोणी एखादा व्यक्ती खास नक्कीच असतो. मित्रांनो, कोणावरती कोणी आपल्यावरती प्रेम करतं तर आपण कोणावरती प्रेम करतो. जेव्हा व्यक्ती आपल्यावरती प्रेम करते, म्हणजे एखादी स्त्री आपल्यावरती प्रेम करते, तर अशा वेळी ती काय करते? तर मित्रांनो, ती तुमचं तुमच्याशी न बोलता इनडायरेक्टली तुम्हाला ती असे काही इशारे देते. मित्रांनो, स्त्रियांचा स्वभावच असा लाजाळू असतो, त्याच्यामुळे स्त्रिया काही गोष्टी स्पष्ट बोलत नाहीत. जरी बोलल्या तरी ते दुहेरी अर्थाने बोलतात, म्हणजे हो होकारार्थी आणि नकारार्थी त्या अशा दुहेरी अर्थाने बोलत असतात. पण मित्रांनो, त्यांचे काही खास इशारे असतात, त्यांच्यावरून तुम्ही समजून जाऊ शकता की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, चला आपण इथे व्हिडिओला सुरुवातच करूया आणि जाणून घेऊया कोणते आहेत ते इशारे. हे बघा मित्रांनो, ती स्त्री म्हणत तर नाही माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मित्रांनो तुम्ही तिला आवडता म्हणून ती तुमची खूप काळजी घेते. अगदी लहान मुलांसारखी तुमच्या अपडेट ठेवत असते. तुम्ही तुमच्या आवडीनिवडी ती लक्षात घेत असते. तुमची अगदी मनापासून तुम्हाला ती जीव लावते. मित्रांनो, तिच्या वागण्यातून तुम्हाला हे नक्कीच जाणवेल की ती स्त्री खरंच तुमची काळजी करते, तुमच्याबद्दल तिला नक्कीच चिंता वाटते, तुमच्याबद्दल ती भावनिक होते, इमोशनल होते. तर मित्रांनो, याचा अर्थ स्पष्ट आहे की ती स्त्री तुमच्या प्रेमात पडली आहे. आणि दुसरं म्हणजे कोणी कितीही तुमच्या विरोधात बोलू दे, कोणी कितीही तुमच्यावरती टीका करू दे, मात्र त्या व्यक्तीचा विश्वास मात्र तुमच्यावरती पूर्णपणे असतो. ती व्यक्ती अगदी मनापासून तुमच्यावरती विश्वास करते. तर मित्रांनो, पूर्ण विश्वास हा ह्याच गोष्टीचं प्रतीक आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, तिला जेव्हा तुम्ही पसंत असता तेव्हा ती तुमच्या बारकाईने हर एक हरकतीवरती नजर असते. मित्रांनो, ती नक्कीच तुमच्याकडे चोरून चोरून पाहत असते किंवा तुम्ही ज्या स्पेसिफिक एखाद्या ठिकाणावरती उभा आहात तिथून ती तुमच्यासमोर येणं जाणं चालू करते. म्हणजेच तुम्ही तिच्यावरती लक्ष केंद्रित करावं. ती स्वतःला अगदी आवरून, स्वतःचे कपडे व्यवस्थित करून, थोडासा हलकासा मेकअप करून तुमच्यासमोर ये जा करत असते. मित्रांनो, हा खास इशारा असा दर्शवतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे आणि ती तुमचं लक्ष तिच्याकडे केंद्रित करण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, दुसरं म्हणजे आता तर ती तुमच्याशी बोलण्याचा देखील प्रयत्न करेल, स्वतःहून तुमच्याशी बोलेल, जाणून बुजून बुजून एखादा विषय तुम्हाला विचारेल किंवा काहीतरी गोष्टी अशा विचारेल की ज्या तुम्ही तिला सांगाव्यात अशी तिची अपेक्षा असते. आणि या पाठीमागे एकच उद्देश असतो की तुम्ही तिच्याशी बोलावं.
मित्रांनो, आणि तुमची ओळख वाढावी असं तिचा हेतू असतो. तर मित्रांनो, या गोष्टीतूनही हे स्पष्ट होतं की ती स्त्री तुम्हाला फोन कर फोन करते तेव्हा तिला मात्र तुमच्याशी बोलायचं असतं, तुमच्या वे बरोबर वेळ घालवायचा असतो, तुमचा आवाज तिला ऐकायचा असतो, म्हणून ती काही ना काही नाटक काढून नक्कीच तुम्हाला फोन करते. मित्रांनो, तिला हे जाणून घेण्यामध्ये खूप रस असतो की तुमच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी नाही ना, तुमच्या आयुष्यात तुमचं म्हणजे लग्न तरी झालेलं नाही ना, तुम्ही कोणाला पसंत तर करत नाही ना. तर या गोष्टी तिला जाणून घ्यायला खूप आवडतात आणि या अशा आवडत्या पुरुषाबरोबर स्त्रिया दुहेरी अर्थानं बोलत असतात. तर मित्रांनो, या दुहेरी अर्थानं बोलणाऱ्या स्त्रीच्या मनात नक्कीच तुमच्याबद्दल काही ना काही विचार चालू असतात, हे तुम्ही समजून जायला हरकत नाही. मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीला तुम्ही आवडता आणि तुम्ही तिच्याशी बोलत असता, पण तुम्ही तिला थोडक्यात बोलून तुमचं बोलणं आटपून तुम्ही तिथून जायला लागता, पण तिला तुमचा सहवास हवा असतो म्हणून ती आणखी विषय वाढवत असते, तुमचं बोलणं आणखी ती वाढवण्याचा प्रयत्न करत असते. याचा अर्थ ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, ती तुमच्या जवळ जर बसली असेल तर अशा पद्धतीने बसते की तुमचा सहज तिला टच होईल, म्हणजे ती सहज तुमच्या पायाला पाय चिटकेल इतक्या जवळ तुमच्या बसते. तर मित्रांनो, हा इशारा सांगतो की नक्कीच ती तुम्हाला विचार करते, तुम्हाला पसंत करते आणि तिच्या डोक्यात सध्या तरी तुमचेच विचार चालू आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि असेच आपल्या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत असतात, तर तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि असाच भरभरून प्रतिसाद द्या. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद करते.